सांगलीत अंगावर कुत्रे सोडण्याच्या संशयावरून दोघांनी मिळून एका तरुणास बेदम मारहाण केली आहे आणि याबाबतीत गुन्हा दाखल झालेला आहे. SANGLI माकडवाले गल्ली येथील कुलकर्णी प्लॉट येथे कुत्रे अंगावर ढकलण्याच्या संशयातून दोघांनी मिळून एका तरुणाला लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण करत ब्लेडने हातावर, छातीवर, मानेवर वार करून दिनांक सोळा मार्च रोजी रात्री अकरा वाजण्याच्या सुमारास घडली. या प्रकरणी जखमी प्रमोद सुकाप्पा झेंडे वय वर्ष अठ्ठावीस यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे आणि त्याच्या फिर्यादीवरून पोलिसांनी हल्ला करणाऱ्या राजू यल्लाप्पा जोंधळे, साहिल जोंधळे दोघे राहणार SANGLI यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की जखमी प्रमोद झेंडे आणि संशयित हे शहरातील माकडवाली गल्लीमध्ये येथील कुलकर्णी प्लॉटमध्ये राहतात. रविवार दिनांक सोळा मार्च रोजी रात्री अकरा वाजण्याच्या सुमारास जखमी झेंडे हा संशयित राजू जोंधळे याच्यासोबत मावा घेण्यासाठी कब्रस्तान येथून पानपट्टीकडे निघाला होता. त्यावेळी रस्त्यावर बसलेल्या कुत्र्याच्या अंगावर राजू जोंधळे याचा पाय पडल्याने ते श्वान त्याच्या अंगावर धावले आणि यावेळी झेंडे यांनी त्या कुत्र्याला त्याच्या अंगावर ढकलले असा समज करून संशयित राजू जोंधळे आणि त्याचा मुलगा साहिल जोंधळे यांनी लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण केली. साहिल जोंधळे यांनी त्याच्याजवळ असलेल्या ब्लेडने झेंडे याच्या हातावर, छातीवर, मानेवर वार करून शिवीगाळ करून तुला सोडत नाही अशी धमकी देऊन निघून गेला. घडलेल्या या घटनेनंतर झेंडे याला उपचारासाठी दाखल करण्यात आले. रुग्णालयात उपचार घेतल्यानंतर त्याने विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्याच्या फिर्यादीवरून पोलिसांनी हल्ला करणाऱ्या दोघांविरोधात गुन्हा दाखल केलेला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.